Good morning. तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. हे काका कुठे? काका कुठे? कुठे गेला काका? Hi, good morning.
Hi.
Good morning. My my.
Good morning. Good
Good morning.
Good morning.
तुला बाप्पा कोणी लावला भाऊ? हां, गुड मॉर्निंग. अजून गुड मॉर्निंग. स्टाईल मारते स्टाईल. हे की बाप्पा लावते, चल. हां, बाप्पा बाप्पा लावते. जय जय बाप्पा. आवडतं तुला बाप्पा लावायला?
बाप्पा तिकडे आहे का? कुठे?
हां, जय जय बाप्पा.
बाप्पा कुठे द्या?
तर आज संडे स्पेशल नाश्ता होता, ते म्हणजे मिक्स डाळीचे आप्पे. तर त्यासाठी मी काल दिवसभर डाळी भिजून ठेवल्या होत्या पाण्यात आणि संध्याकाळी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतल्या होत्या आणि ते व्यवस्थित झाकून दिलं होतं आणि ते छान असं फर्मेंट पण झालं. आणि आज सगळे त्याच्यात कांदे, टोमॅटो, लाल चटणी, जिरं, चवीनुसार लाल चटणी, ते तिखट मसाला, थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट, थोडीशी हळद असं टाकून मीठ चवीनुसार मिक्स करून घेतलं छान. आणि आप्पे आहेत ना, खूप दिवसांपासून झालेले पण नव्हते, कारण इडली डोसा वगैरे सगळ्यांना आवडतो ना, म्हणून लवकर होऊन जातं. आणि इशू थोडेसे आप्पे, तिला कांदा टोमॅटो आवडत नाही, तिला प्लेन आप्पे आवडतात, म्हणून थोडीशी कंटाळा करते आप्पे खायला, म्हणून ते लवकर होत नाही. इडली डोसा कसं तिला जास्त आवडतं म्हणून होऊन जातं. आणि याच्यात मला थोडीशी हळद कमी वाटत होती म्हणून मी थोडीशी अजून ॲड केली त्याच्यात. आणि बॅटर पूर्ण रेडी झालेलं होतं. आता चटणी वगैरे टाकून झाली होती, म्हटलं थोडंसं कोथिंबीर पण टाकून देते आणि 5-10 मिनटं राहू दिलं एका साईडला रेस्ट होण्यासाठी, मग करायला घेते. आणि हे प्लेन होते, म्हणजे याच्यात कांदे टोमॅटो वगैरे काहीच नव्हते, कारण हे इशू द्यायचे होते. आणि मॅडमांचा इकडे नाश्ता पण चालू आहे, गरम गरम खायला घेतलं, चटका पण लागला तिला. त्यानंतर तिला दिलं, मग त्यानंतर आमचे करायला घेतले. म्हणजे याच्यात ते सगळं आहे ना, कांदे टोमॅटो वगैरे, ते आम्ही घेतलं करायला. आणि हे मिक्स डाळीचे आप्पे आहेत ना, हे सगळ्यांना आवडतात, म्हणजे फक्त येशूला ते प्लेन आवडतात, बाकीच्यांना सगळ्यांना आवडतात. आणि मी रव्याचे अजून ट्राय केलेले नाही आहेत, एखाद वेळेस मी रव्याचे पण ट्राय करेल. आणि ही मी पूर्ण रेसिपी, म्हणजे मी आप्पे कसे बनवते मिक्स डाळीचे, हे पण तुमच्यासोबत मी शेअर करेल वेळ भेटला तेव्हा. <laughs> कारण जी ते मिक्सरमध्ये काढते, म्हणजे ग्राइंड करते वगैरे, तेव्हा मला अजिबात वेळ नसतो, म्हणून थोडं थोडं शूट करायचा प्रयत्न करते. आणि हे आमचे टाकून दिले आणि 10-15 मिनटं एका साईडला राहू दिलं, तेल टाकून दिलं होतं खाली आणि लगेच ते परतवायला घेतले आणि खूप छान असे क्रिस्पी झाले होते एका साईडला. आता दुसऱ्या साईडला टाकते. बघू शकता तुम्ही, कलर पण किती छान आलेला आहे आणि टेस्ट पण खूप छान होती. आणि म्हणजे आधी आईंना दिले, इशूला दिले, आईंना दिले, मग मी आणि जयूने खाल्ले. आणि तर तुम्हाला हे आप्पे कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा.
रेवा, दे ना तो कोण देऊन द्या दीदीचा. दीदीचा कोण आहे तो दे ना भाऊ. हां.
दे दुसरा चोर बाप बघ बघ.
लगेच.
बघ ते बघ.
नको पुसते.
भरून टाकले त्याने.
हात क्लीन कर तिची.
चल घरी हात clean.
Reva, आगाऊपणा नको करू जास्त.
Wash your hands. देवाला इकडे अशी टिकी काढली ना, ती जशी तशी जाईल.
नको.
3 दिवस.
हे तुझ्याकडे मागते बघ, कशी कशी करते बघ. हां, दे ग दे. इशू, ती खाली बसेल, दे ना तिच्या हातात देऊन दे फक्त. आणि ती जी मेहंदीची बाजू आहे ती तुझ्याकडे घे. हां, आणि पुढे दाबून, पुढे दाब ना, निघणार नाही असं. ओढ तिच्याकडनं. रेवा, अगं ना नाटक कर ओढायचं. ती बघ ना कशी करते, बघ ना, बघ कशी रागवते बघ.
दे दे.
नाटक बघ कशी करते बघ ती.
जसं की देऊ दे दे दे.
दे ग, दे ग, दे ग, देऊन दे ना थोड्या वेळ.
नाही, ती तोंडात घालते.
दे ग, दे दे ग दीदी, दे ग.
Thanks.
ए, नको ना, नको ना, त्याच्या केसाला नको लावू ना.
बघते ना माझी.
सांग दीदी, दे म्हणा दीदी.
हात खराब.
बोल दीदी. तर मला आज नाश्ता करायला थोडासा उशीर झाला होता. सगळ्यांचा नाश्ता झाला होता आणि आता 12 वाजले होते. मी आता करायला बसली होती. तर तेवढ्यात इशू म्हटली की तू मम्मा, तू नाश्ता करून घे, बाकीचं किचन वगैरे म्हणजे सॉरी डायनिंग वगैरे जो क्लीन करायचा आहे ना तो मी करते. आणि बघा किती व्यवस्थित क्लीन करते. आणि तिचं लक्ष नव्हतं की मी तिचा ब्लॉग घेते असं. आणि माझ्या ताईने असं व्यवस्थित डायनिंग वगैरे वगैरे क्लीन केला. आणि असा होता माझा हा आजचा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.